चार्जर इथं आमचा म्हणजे लाईटीचा बोर्ड आहे रानामध्ये. आणि हे मुकदमाचं पोरगं आहे थोरलं, त्या मुकदमीन आणि ह्या आमच्या मिसेस उषा, ह्यांना पण घेणार आहे मी फुल कंटेंटमध्ये. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा. त्यांना जरा प्रॅक्टिस आहे,
मग Marathi.
म्हणजे कसं बोलायचं काय नाही तेवढं माहिती नाही, त्या लाजायला लागल्यात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मी पण मस्त आहे. मस्त म्हणजे आज जरा डोकं दुखायला लागलं, काय सांगावं तुम्हाला, झोप भेट नाही काही नाही. झोपायची सवय घरी दहा दहा वाजेस्तोवर इथं चार वाजता उठावं लागायले, त्याच्यामुळं झोपीनं आणि जवळपास पित बी झाले वाटायले, डोकं दुखायला लागले. आज तेवढा ऊस तोड वाटला नाही. आज तोड वाटला नाही म्हणजे दररोज मी मी तोडीत नाही तेवढा, पण करावं लागतंय काम. तर आता दहा वाजायला लागलेत, गडी पाणी ते आणाय गेलेत. बाया आल्यात सकाळीच आठ वाजता फळामध्ये. बायाने येऊन सकाळपासून तोडलेलं जे बांधण होतं ते बांधून घेतलं, तीस चाळीस तीस चाळीस मोळ्या. आणि आता जेवण वगैरे करायचेत. गाडी आली फडामध्ये, रात्रीच आली होती गाडी. काल माल झाला होता पण रात्री काही भरली नाही. काल दिलती एक ट्रिप भरून, जास्त भरून दिलं की आम्हाला म्हणजे जास्त हाजरी पडते म्हणून आम्ही तेवढं काय जास्त काम करीत नव्हत. तर आता गाडीचा लोड झाला आहे सगळा, आता जेवण करायचे आणि गाडी भरायला आपल्याला लावायची आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तरच आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करीत जा. आवडत नसेल तर डिसलाईक तरी करीत जा, किंवा आवडत नाहीत म्हणून कमेंट तरी करीत जा. म्हणजे आपल्याला कळतं की बाबा व्हिडिओ आवडायलेत का नाही आवडायला लागलेत. तसं काही नाही, तुम्ही डिसलाईक बी केलं तरी आपल्याला काही तेवढं म्हणजे त्याचं काही तेवढं दुःख वाटणार नाही, कारण मला कळेल की बाबा आवडणार बदल करा येईन काहीतरी. आणि जर आवडत असतील तरी पण व्हिडिओला लाईक करीत जा, म्हणजे कळेल व्हिडिओ आवडायला लागलेत. तर झालं कारखाना आता एक महिना चालणार आहे. हे शिवरात्रीचा महिना लागला आहे फेब्रुवारी, उद्याच्याला एक तारीख आहे. तर एक तारीख म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हा महिना असतो. एक दोन दिवस कमी असतात ह्या महिन्यात. एक महिना फुल चलन. जवळपास आपल्या इकडले पट्टे बऱ्याच कारखान्याचे पडलेत, लोक दुसऱ्या कारखान्याला गेलेत. आपल्याला काही जायचं नाही दुसऱ्या कारखान्याला, इथंच करायचं आहे आपल्याला काम पट्टा पडेपर्यंत. आणि पत्ता पट्टा पडला की डायरेक्ट गावाकडे जायचं आहे. तर यूट्यूबची माझी जर्नी, यूट्यूब मी चॅनल कधी सुरू केलं, परत कशामुळं चालू केलं, मला माहिती होती का नव्हती, परत आपलं यूट्यूबचं पेमेंट कधी येणार आहे काय नाही, ह्या सगळ्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे मी, पण गावाकडे गेल्यानंतर, इथं नाही. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करणार आहे पूर्ण माहितीचा. तर चला थोडं दाखवतो फडातलं दृश्य.
तर पाहू शकता आता गाड्याने पाणी आणलंय आणि तिथून मी इथपर्यंत तोडलंय. आता मी हे बसलो ह्या जागेपर्यंत. तीस चाळीस तीस चाळीस मोळ्या झाल्यात हा. आणि तुम्हाला गाडी दाखवतो. हे पाहू शकता गाडी येऊन उभा आहे फडामध्ये आणि ह्या इथं पात आहे आणि ह्या इथं पात आहे आपली. ह्या दोन काकऱ्या आणल्यात पुढं मी बोळ पाडून आणि ह्या दोन साईडला आहेत. जरा ऊस पडल्यामुळे जरा तोडू वाटत नाही, काही नाही, मन लाग नाही. आता कामाचा कटाळा आल्यावानी झालंय, कारण साखरा तर झाली की असंच होतंय प्रत्येकाला. तर चला आता जेवण वगैरे करावं जाऊन, भूक लागली या, कारण ह्या कामात लवकर भूक लागत या.
हो बाई.
तर मंडळी या जेवायला.
देऊ का करू?
चिकनची भाजी आणली होती, तिकडं भात, कांदे, ते पोराला सपक आणि ते चार्जर. इथं आमचा म्हणजे लाईटीचा बोर्ड आहे रानामध्ये. आणि हे मुकदमाचं पोरगं आहे थोरलं, त्या मुकदमीन आणि ह्या आमच्या मिसेस उषा,
हो.
ह्यांना पण घेणार आहे मी फुल कंटेंटमध्ये. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा. त्यांना जरा प्रॅक्टिस आहे,
मग ते Marathi. अरे उठ रे, उठ रे बाबा, उठ.
म्हणजे कसं बोलायचं काय नाही तेवढं माहिती नाही, त्या लाजायला लागल्यात.
राधीची का?
तर चला आता जेवण करताव. गाडी आली आपली फडामध्ये. हे बघा फड आहे आमचा पूर्ण.
झाडाखाली झाडाखाली बसा की वहिनी.
का खायलास?
चिकन चिकन
हा का खायलास? मटण खायलास? छान लागायले? हा खाय खाय.
भांडण लावून द्यायचं काम आहे घ्यावं सारखं. अरे चूक म्हणली हा गप्पा मग गप्पा सरल्या नसत्या म्हणतील्या काय करू, भांडण नाही तरी आरती वाहून.
आत्ता सकाळच्या निहाऱ्या ते झाल्यात, गाडी लावायला लागलीत भरायला. साडेदहा वाजलीत. सगळ्यांनी जेवण वगैरे झालेत आता लेबरची सगळ्या बाया पसारा ते ठेवून दिलेत चांगल्या जागी. आणि आता इथं रिवर्सनं गाडी लावायची आपल्याला ह्या जागेवर इथं.
हे माल आहे सकाळपासून तोडलेला. गाडी मागं पुढं करून व्यवस्थित लावून घ्यावं लागती. तुडविल्या मागं दहा दहा पंधरा मोळ्यावर घातलं टायर ड्रायव्हरनं. एवढा तर शहाणा आमचा ड्रायव्हर आहे. मागून त्याला साईड सांगायला आहे किन्नेर पलीकड अलीकड. आता केले डांब बांधायला चालू. तर आत्ता दोन वाजलेत, सव्वा दोन. गाडी आता आमची भरली मंडळी. आता जेवण वगैरे करायचे दुपारचे आणि पाच सहा वाजेपर्यंत तोडायचे. पाठीमागं दिसत असेल तुम्हाला गाडी भरलेली. बाया ते आता गेल्यात सावलीला, गडी पाणी ते आणायला चाललीत विहिरीला. इथं झाड आहे आंब्याचं.
काय होत?
तुम्हाला एक जणाला बघायचं म्हणून.
नको रे वाघ नको.
ते फोन पे वर आहे इथं. होय.
माय खरं आपण लय फालतू नाही केला बघ.
मोबाईल मध्ये फोटो काढणार असं ओरिजिनल आणला ना.
आम्ही आणला ना बाई.
तू शेंबूड तू.
अण्णाला आणायला होता बाई मी.
दोन दिवस झाले पडले ते
लागना झाला का लावून लावून कधी
बोट
आता झाले असले.
माझा अंगठा लईच लवकर लागतोय बा. अंगठा करायचं कशा करत लागत नाही, लगेच टचकन अंगठा अंगठा.
तुमचा टचकन लागतं बा, माझं लागत.
तर मंडळी आता वाजले तीन. जेवण वगैरे करून आता उठलोय मी. बाकीचे झोपलेत झाडाखाली, कारण त्यांच्या पाती लागल्यात, माझी राहिली आहे पात. तर आता अजून ऊन आहेच, उन्हाचा तडाखा पडलाय खूप. हे इकडं पात आहे कडीला. चला आता सहा वाजेपर्यंत तोडायचं आहे, अजून तीन तास तोडायचं आहे आणि पुन्हा आपल्याला टोळीवर जायचं आहे. हे अशा प्रकारे फळ आहे पूर्ण. ज्याच्या ज्याच्या पाती लागल्या नाहीत ते उठून आता तोडायला लागलेत लवकर. दोघा तिघायच्या पाती राहिल्या आता लावायच्या. ते तिकडं बांध आहे त्या कडीला आणि हे असं सगळं इकडं महाग पडलंय म्हणून आम्ही पुढून जाऊन तोडायला लागलो. हे आहे माझी पात, दोन काकऱ्या मी पुढे नेल्यात. तर चला आता तोडतो.